जय महाराष्ट्र. आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत, एकनिष्ठ आणि हाडाचे कार्यकर्ते आज मुंबई या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. जमण्याचा अ, विषय असा होता की राधानगरी भुदरगड आणि आजरा मतदारसंघामध्ये उमेदवारी कुणाला द्यायची किंवा उमेदवार कोण असायला हवा. या ठिकाणी बऱ्याच बातम्या आपण वाचल्यात, आपण पाहिल्या देखील, पण आम्हा सर्व निष्ठावंत शिवसैनिकांची मातोश्रीच्या चरणी, उद्धव साहेबांच्या चरणी एक प्रार्थना आहे, एक विनंती आहे की गेल्या दहा वर्षाचा अनुभव पाहता आपल्याकडे अनेक लोक फक्त आमदार होण्यासाठी येतात आणि ते बाळासाहेबांच्या पुण्याईवरती, उद्धव साहेबांच्या कर्तृत्वावरती आणि आदित्य साहेबांच्या आणि माझ्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली ते आमदार होतात, पण संघटनेचा ते विचार करत नाहीत, ते तळागाळातल्या पदाधिकाऱ्यांचा विचार करत नाहीत, संघटना वाढीचा विचार होताना त्यांच्याकडून पाहत आपल्याला पाहता येत नाही किंवा पाहत नाही. संघटना ते मुळात वाढवत नाही, ते त्या ठिकाणी स्वतःचे गट वाढवण्याचा प्रयत्न करतात. आणि हा वाईट अनुभव पाहता माजी पक्षप्रमुखांना आणि सन्माननीय सर्व नेते मंडळींना कळकळीची हात जोडून विनंती आहे की आपण या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार द्यावा, शिवसेनेचा निष्ठावंत कडवट या ठिकाणी उमेदवार द्यावा आणि तो उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं त्याच्यावरती गुलाल टाकावा, असं या ठिकाणी मी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांना, नेते मंडळींना आणि मातोश्रीच्या चरणी आम्ही सर्वजण या ठिकाणी हात जोडून विनंती करत आहोत. धन्यवाद. जय हिंद.